आपण बऱ्याचदा देवाच्या भूताच्या गप्पा मारत असतो आणि कित्येकदा लोक प्रश्न विचारतात की तुला कधी देव भेटलाय का? तर ही देव भेटण्याचीच एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. खरं तर तामिळनाडू आणि केरळ याच्या बॉर्डरवरती एक शहर आहे, ते म्हणजे उटी. उटीचं नाव तर आपण ऐकलंच असेल. तर चार मित्र त्यांच्या संशोधनाच्या कामासाठी महाराष्ट्रातून निघतात. खरं तर ते गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ अशा प्रकारचा त्यांचा प्रवास असतो. आणि केरळमध्ये ते पोहोचल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की त्यांच्या गाडीची कागदपत्र अपूर्ण आहेत आणि त्यामुळे केरळ पोलीस त्यांना सांगतात की तुम्हाला आता इथून पुढे जाता येणार नाही. आता आपलं संशोधन, त्याच्यासाठी घेतलेली मेहनत आणि ते सगळं सोडणार कसं, म्हणून हे विद्यार्थी आपल्या प्राध्यापकांशी संपर्क साधतात. त्यांना तिथून उटीमध्ये एक प्राध्यापक असतात, त्यांचा नंबर मिळतो. ते त्यांच्याशी बोलतात. ते त्यांना सांगतात की गाडीचे कागदपत्र जरी अपूर्ण असतील आणि तुम्हाला जर तुमचा प्रोजेक्ट जर कंप्लीट करायचा असेल तर मी तुम्हाला मदत करू शकतो. मग पोलिसांचे रस्ते चुकवत तुम्ही आधी उटीला पोहोचवा आणि उटीला पोहोचल्यानंतर मी तुम्हाला पुढचा मार्ग दाखवेल. खरं तर उटी या चार लोकांच्या प्रवासातलं शहरच नव्हतं, परंतु म्हणतात ना, दैव आपल्याला कुठेतरी घेऊन जात असतं. केरळमधून हे मुलं दुपारी 12-1 वाजता निघतात, आपला प्रवास सुरू करतात. पोलीस त्यांना सांगतात की आम्ही तुम्हाला केरळमध्ये एंट्री नाही देणार. विद्यार्थी असतात, रिसर्चर असतात, म्हणून पोलीस त्यांच्यावरती कारवाई करत नाही, पण त्यांना म्हणतात जसे आलात तसे परत जा. ही मुलं आता त्या प्राध्यापकाचं ऐकून त्या जंगला जंगलाच्या रस्त्याने प्रवास सुरू करतात. खरं तर हे जंगल म्हणजे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू याच्या बॉर्डरवरचं जंगल. कित्येक गुन्हेगार या राज्यातून त्या राज्यामध्ये प्रवास करत असतात. केरळमध्ये गुन्हा केला की तामिळनाडूमध्ये जाऊन लपणे, तामिळनाडूत गुन्हा केला की कर्नाटकमध्ये जाऊन लपणे. आणि याच जंगलातला एक कुख्यात गुंड वीरप्पन, याचंही तुम्ही नाव ऐकलं असेल, तर त्याच्या जंगलातून ही चार मुलं प्रवास सुरू करतात. प्रवासामध्ये ते प्राध्यापक त्यांना एक गोष्ट सांगतात की काहीही झालं तरी उटीकडे येणाऱ्या जंगलाचा जो दरवाजा आहे, जो गेट आहे, तो रात्री 12 वाजेच्या आत तुम्ही क्रॉस केला पाहिजे. अंतर, रस्ता, जंगलातला रस्ता, हे सगळं बघता हे कुठेतरी अशक्य होतं. परंतु ही चार मुलं गाडी इतकी पळवतात, इतकी पळवतात की नाही, आपल्याला पोहोचायचंय कुठल्याही परिस्थितीमध्ये 12 वाजेच्या आत त्या जंगलाचा गेट आपण क्रॉस केलेलं पाहिजे.
आणि गाडी पळवता पळवता संध्याकाळ होते, रात्रीचे 8, 8:30 वाजतात आणि म्हैसूरवरून एक वळण घेण्याऐवजी ही मुलं एक आधीच वळण घेतात. रॉंग टर्न ऐकलं असेल ना, ह्या मुलांचाही होतो रॉंग टर्न. ते गाडी पळवण्याच्या नादात असतात, कुठल्याही परिस्थितीत त्या गेटच्या बाहेर आपण गेलेलो पाहिजे या नादात असतात. आणि हे सगळं करता करता ते जवळपास 10, 10:30च्या आसपास त्या रस्त्यावरून जात असताना त्यांच्या लक्षात येतं की मागील 60 ते 70 किलोमीटर झालं एकही मनुष्य दिसला नाही, एकही गाव दिसलं नाही, एकही घर दिसलं नाही, आपण फक्त रस्त्यावरती चालतोय, कुठलीही गाडी क्रॉस झालेली नाही. यांना भीती वाटायला लागते, कारण अंधार झालेला आहे, भाषा वेगळी आहे, जंगल माहिती नाही आहे आणि आजूबाजूला आता कुणीच राहिलेलं नाही. ही मुलं देवाचं नाव घेत पुढे जात राहतात. त्यांना वाटतं की आपला गेट येणार, परंतु होतं मात्र उलट. ते एका डेड एंडला जाऊन पोहोचतात. डेड एंड जेव्हा दिसतो तेव्हा एकच रस्ता उरलेला असतो, तो म्हणजे एकदम छोटासा पाऊलवाट सारखा रस्ता जो जंगलामध्ये जाताना दिसतोय. आता या मुलांकडे एकच पर्याय आहे, माघारी फिरणे. जेव्हा यांच्या लक्षात येतं की आपण तर खूप अंतर, कुठलाही माणूस दिसत नाही अशा ठिकाणावरून आलेलो आहोत, भाषा येत नाहीये किंवा आता हा एक रस्ता दिसणे, हे मुलं परेशान होतात, कारण एकही गाडी आतापर्यंत क्रॉस झालेली नाही, आपणही कोणाला ओव्हरटेक केलेलं नाहीये, एवढ्या मोठ्या अंतरामध्ये असं सगळं घडलंय. हे सगळ्या गोष्टी त्यांना आठवायला लागतात त्या जंगलामध्ये अडकल्यानंतर. सगळेजण घाबरतात. गाडी चालू आहे, एका ठिकाणी हे सगळे उभे आहेत, उभे म्हणजे गाडीतच आहेत. आता प्रश्न येतो सुरक्षेचा. आता हे मुलं ठरवतात, आता जे होईल ते होईल, आता जर काही गैरप्रसंग समोर जर आला तर लढून मरायचं. सगळ्यांना भीतीने त्यांची वाट लागलेली असते आणि अशातच अचानक मागून लाईट चमकायला लागतात. आता अजून भीती वाढते, नेमकं कोण असेल? ते लाईट जवळजवळ येतात. आता हृदयाचा थरकाप उडतोय. गाडीचे दरवाजे लॉक केलेले आहेत, गाडीच्या काचा बंद केलेल्या आहेत आणि येईल त्या परिस्थितीला तोंड देण्याची मानसिक तयारी करण्याचा प्रयत्न चालू आहे. ती गाडी येते आणि या गाडीच्या बाजूला थांबते.
आता हिंमत होत नाहीये. केरळ पासिंगची गाडी होती. हे मुलं एका बाजूचा काच थोडासा खाली करतात. त्या व्यक्तीने काच खाली केला आणि तो यांना इंग्रजीतून विचारतो, तुम्ही रस्ता चुकलायत का? तुम्हाला कुठे जायचंय? आता याच्याशी बोलावं की नाही बोलावं, आपली झालेली परिस्थिती सांगावी की नाही सांगावी, या द्विधा मनस्थितीमध्ये यांच्यातील एक जण त्यांना म्हणतो की आम्हाला उटीला जायचं होतं, परंतु आम्ही रस्ता चुकलोय आणि आता आमच्याकडे काय पर्याय आहे. हा केरळचा पासिंग असलेला हा व्यक्ती त्यांना म्हणतो, तुम्ही माझ्या मागे चला. मुलं तयार होतात आणि तो व्यक्ती ती जी पाऊलवाट असल्यासारखे जो रस्ता होतो त्या रस्त्याने जंगलात गाडी टाकतो. हे लोकही त्याच्या मागे जायला लागतात, पण जाताना इतके घाबरतात, कारण घनदाट जंगल आहे, कुठलाही रस्ता नाहीये, सगळं निर्मनुष्य आहे, वीरप्पनचं जंगल आहे. या जंगलात आपल्यासोबत काय घडणार याचा कुठलाही अंदाज नाहीये. परंतु हे त्या माणसाच्या मागे जात राहतात, मनोमन ठरवतात की जे होईल ते होईल, पण आपण चौघांनी एकमेकांची साथ सोडायची नाहीये आणि आपण लढायचंय. इतक्या घनदाट जंगलातून जात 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 अचानक समोर लाईट चमकताना दिसतात. समोर एक हायवे आहे याची जाणीव होती आणि हे चारही जण सुटकेचा निश्वास सोडतात. ज्या माणसासोबत गाडीची एकदम छोटीशी काच उघडून हे बोललेले होते ते आता त्या गाडीला ओव्हरटेक करतात, त्या गाडीच्या पुढे गाडी घेतात, गाडी थांबवतात आणि अक्षरशः त्यांच्या पाया पडायच्या बाकी राहतात. ते त्या माणसाचे खूप खूप आभार मानतात आणि त्या दिवशी त्यांना कळतं की जगामध्ये देव आहे. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर देव तुम्हाला नक्की मदत करायला येणार आहे. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्याच्या प्रवासामध्ये असा देव भेटला असेल तर नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हे जे चार मित्र होते, हे चार मित्र म्हणजे माझ्यासहित माझे अजून 3 मित्र. ही सगळी इत्तंभूत गोष्ट ही सत्य घटना आहे आणि त्या सत्य घटनेवरती आधारित हा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.